तर हॅलो फ्रेंड्स, मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी 3BHK row house आणि तोही कॉर्नर ट्विन बंगलो आहेत, दोघंही कॉर्नर आहेत आणि साईज मिळणार आहे आपल्याला 1975 स्क्वेअर फीट. या ठिकाणी आज आपण हा पूर्ण रो हाऊस बघणार आहोत, जो की आहे गंगापूर रोडपासून जवळ असलेल्या ध्रुवनगरमध्ये सिरीन मिडोजच्या बॅक साईडला, अपना घरसारख्या मोठ्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला आपला आजचा प्रोजेक्ट असणार आहे. आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर चला, कुठलाही वेळ वाया न घालवता आपल्या प्रोजेक्टवर जाऊया. तर आता आलो आहे आपण आपल्या या प्रोजेक्टवर. आपल्या या प्रोजेक्टच्या समोर आपल्याला हा 9 मीटर रोड बघायला मिळतो. समोर तो मोठा रोड असणार आहे, जो की अपना घरकडनं येतोय. म्हणजे तुम्हाला एक लोकेशन लक्षात येईल किती प्राईम लोकेशन आपलं आजचं हे रो हाऊसचं असणार आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये जर बघितलं तर आपल्या या रो हाऊसच्या समोरच्या बाजूला इकडे हा ओपन स्पेस असणार आहे आणि इकडे आहे आपला हा 3BHK row house, जो की आहे 1975 स्क्वेअर फीटचा. साईज, इलिव्हेशन, कलर एकदम मस्त आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण तरी पण तुम्ही इथे एक इलिव्हेशन बघू शकता की किती सुंदर इलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपली इथे पार्किंग असणार आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे. 7 सीटर कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी साईज आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि ट्विन बंगलो असल्यामुळे दोघंही रो हाऊसला कॉर्नरला आपल्याला 5 फूट जागा बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपली अंडरग्राऊंड वॉटर टँक, जी की आपल्याला 3000 लिटरची सेपरेट एका हाऊससाठी बघायला मिळते. आणि तसंच वरती पण एक वॉटर टँक आहे, जी की आपण पुढे बघूया. इथून पुढे आहे आपला लिव्हिंग एरिया. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेलाच आपल्याला आपला मेन एंट्रन्स बघायला मिळतो. आणि इथून आत आल्यानंतर हा आपला लिव्हिंग एरिया. साईज बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला या ठिकाणी मिळते. आपल्याला 11.25 फूट बाय 17 फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबत मिळते एक सुंदरशी फॉल सिलिंग. आपल्याला आपल्या लिव्हिंग एरियामध्ये दोन मोठ्या बिग साईज विंडो आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये मिळणार आहे. आणि विंडो पण बघितली तर मोठी विंडो आहे, साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम मिळते आणि एक सिटिंग विंडो आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा TV point. सर्व अँकर आणि पॉलीकॅपची फिटिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. लिव्हिंगमध्ये आणि पूर्ण घरामध्ये आपल्याला 2x4ची डबल विट्रिफाईड फ्लोरिंग आपल्याला इथे पण दिलेली आहे. इथे असणार आहे तुमचा जिना, जो की तुमच्या तिघही बेडरूमकडे जाणार आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी तुमचं टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट आहेत. या ठिकाणी आपल्याला इथे एक कडप्पा दिसतोय, म्हणजे इथे तुम्हाला असणार आहे एक सुंदरसं टेबल काउंटर बेसिन, की अतिशय सुंदर प्रकारच्या डिझाईनमध्ये असणार आहे. आणि इथून पुढे तुमचं बाथरूम. आपल्याला या 3 BHK मध्ये टॉयलेट आणि बाथरूम दोघेही सेपरेट बघायला मिळतात. आणि सेपरेट असूनसुद्धा आपल्या बाथरूमची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे आणि मस्त टाईल्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. एक वेगळाच पॅटर्न आपल्याला या टाईलमध्ये बघायला मिळतोय. ते आपल्याला डाय वॉटर्स प्रोव्हाइड केलेले आहेत. एक प्रीमियम फिटिंग आपल्याला या डाय वॉटर्सची बघायला मिळणार आहे. आणि बाकी सर्व आपल्याला गिझर सोलारचे सर्व पॉईंट आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर हे असणार आहे आपलं किचन, जे की आपल्याला 11.25 फूट बाय 9.25 फुटाच्या चांगल्या मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतं. एल शेपमध्ये किचन वटा आहे, जो की पूर्व दिशेला वास्तूप्रमाणे प्रोव्हाइड केलेला आहे. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले आहे, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, फ्रीजसाठी आणि तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी सर्व ठिकाणी मिळत आहेत. आणि सुंदरशा टाईल्स मॅटमध्ये आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. पाठीमागच्या साईडला आपला ड्राय एरिया आहे, सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतः विजिट कराल तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील. अतिशय सुंदर बांधकाम क्वालिटी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर असं झालं आपला ग्राउंडचा एरिया. वरती आपले तिघही बेडरूम आहेत आणि तिघं बेडरूम कसं काय, कारण की खाली हॉल आणि किचन आहे, तिसरा बेडरूम नाही तर तिसरा बेडरूम कुठे आहे पण ते बघूया. चला, आपल्याला असाच RC जिना ग्राउंडपासून तर वरती आपल्या थर्ड फ्लोअरपर्यंत असा जिना मिळणार आहे, जो की पूर्ण RCC आहे. साईडला SSच्या रेलिंग असणार आहे. वर बघूया. तर आता आलो आहे आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरवर, जिथे की आपल्याला दोघी साईडला आपले बेडरूम बघायला मिळतात आणि या दोघं बेडरूमच्या मध्यभागी इथे असणार आहे आपलं सेकंड वॉशरूम, जे की वेस्टर्न वॉशरूम बघायला मिळतं. आपल्या पूर्ण वॉशरूममध्ये किंवा सगळ्या वॉशरूममध्ये आपण जेवढ्या पण टाईल्स बघितल्या सर्व आपल्याला या मॅट फिनिशमध्ये आणि एका वेगळ्या पॅटर्नमध्ये, ज्या की इटालियन टाईप्समध्ये बघायला मिळणार आहेत. बाकी या ठिकाणी पण सर्व गिझर सोलरचे सर्व कनेक्शन मिळत आहेत. डाय वॉटर फ्लश वॉल आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
तर आपल्या प्रत्येक वॉशरूमला अशीच प्रकारची ग्रेनाईटची फ्रेम मिळते. नॉर्मली वुडन फ्रेम किंवा सिमेंट फ्रेम असते, म्हणजे आपल्याला पूर्ण ग्रेनाईटची फ्रेम मिळते. तसंच आपल्या प्रत्येक डोअरला पण आपल्याला ग्रेनाईटची फ्रेम मिळणार आहे. बाकी इथून आपण पुढे आल्यानंतर हा आपला फर्स्ट बेडरूम असणार आहे. साईज तुम्हाला मिळते 10 फूट बाय 11.25 फूट. या ठिकाणी पण आपल्याला बिग साईज विंडोज बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन जे काही असेल ते एकदम उत्तम तुम्हाला प्रत्येक रूममध्ये मिळणार आहे. कारण की दोनच बंगलो आहेत, ट्विन बंगलो आहेत, दोघंही कॉर्नर असणार आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशनची कुठलीच अडचण तुम्हाला पूर्ण रो हाऊसमध्ये होणार नाही. असा आपला हा फर्स्ट बेड. पुढे असणार आहे आपला सेकंड बेड. तर हा आपला सेकंड बेडरूम आहे, जो की किंग साईज बेडरूम आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, कारण की 15 फूट बाय 11.25 फुटाच्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला हा बेडरूम मिळणार आहे. म्हणजे एक लिव्हिंग एरियासारखीच साईज आपल्याला या बेडरूममध्ये पण मिळणार आहे. इथे पण आपल्याला एक मोठी विंडो दिलेली आहे, सिटिंग विंडो पण आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या बेडरूमला TV पॉईंटसुद्धा काढून दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला या बेडरूमला अटॅच इथे एक बाल्कनीसुद्धा बघायला मिळते. बाल्कनीची साईज चांगली मोठी आहे. समोर आपल्याला एसीच्या रेलिंग बघायला मिळत आहेत आणि वरती आपल्या POPमध्ये आपल्याला CPVC sheet आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असं झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. खाली हॉल, किचन, त्याच्यावरती दोन बेडरूम. आपला आपला तिसरा बेडरूम बघायचा आहे, जो की आहे आपल्या टेरेसवरती. तर चला तोही बघूया. तर आता आलो आहे आपण आपल्या थर्ड फ्लोअरवर, जिथे की आहे आपला थर्ड बेडरूम, जो की मास्टर बेडरूम असणार आहे. या बेडरूमचं वॉशरूम आपल्याला समोरच्या बाजूला बघायला मिळतं आणि या ठिकाणी तुमचा हा थर्ड बेडरूम. साईज आपल्याला मिळते 10 फूट बाय 11.25 फूट. मोठी साईज आहे, दोन विंडो आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि ह्या बेडरूमच्या समोर आपल्याला एक मोठा टेरेस मिळतोय. साईज बघू शकता, चांगली मोठी साईज तुम्हाला या टेरेससाठी ते बघायला मिळते. इथे आपल्याला ब्रिक बॅट उभा केलेला आहे, म्हणजे खालच्या बेडरूमला तुम्हाला काही अडचण होणार नाही. समोरच्या बाजूला आपल्याला एसीच्या रेलिंग मिळत आहेत, ज्यामुळे आपलं जे इल्युशन असणार आहे ते अजूनच उठून दिसणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा रो हाऊस. वरती टेरेस आहे, ज्या ठिकाणी तुमची वॉटर टँक असणार आहे. तर असा संपूर्ण आपला रो हाऊस आहे, जो की 1975 स्क्वेअर फीटचा आहे. लोकेशन आहे आपलं हे ध्रुवनगर, जे की अपना घर प्रोजेक्टच्या बॅक साईडला आहे. आणि याची जर प्राईस बघितली तर तुम्हाला हा 1975 स्क्वेअर फीटचा 3 BHK all include 75 लाखामध्ये मिळणार आहे. ट्विन बंगलो आहेत, कॉर्नर रो हाऊस असणार आहेत. तुम्हाला जर साईडवर व्हिजिट करायची असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईडवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा 3 BHK row house. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.